रामकृष्ण हरी. आपण आज परमपूज्य आदरणीय गुरुवर्य अ, तुकाराम बाबा सखारामपूरकर यांच्यासोबत आज हितगुज करत आहोत. आजचा विषय आहे आनंद पायी वारीचा. याविषयी बाबाशी चर्चा करणार आहोत. तर बाबा, अ, मी एक अ, तुम्हाला विचारतो की आपण अ, माऊलीसोबत वारी करता आणि दिंडी क्रमांक आपला
फरताडे दिंडी क्रमांक नऊ, श्री संत फरताडे दिंडी क्रमांक नऊ,
आता नऊ मध्ये बाबा चालतात आणि बाबाचं कीर्तन हा, बरडगावला बाबाचं कीर्तन राहते.
बरडगाव.
विशेष म्हणजे माऊलीच्या फळामध्ये जे फडकरी आहेत सोहळ्यामध्ये अ, त्यांनाच अ, माऊलीच्या तळावर कीर्तन करण्याची संधी जवळजवळ आहे. पण त्यामध्ये बाबा तुम्हाला हा योग आला, हे म्हणजे आपल्या विदर्भाचं एक भाग्य आहे, विदर्भाचं भूषण आहे. तर बाबा, आम्ही यावर्षी विषय असा ठेवलेला आहे की आनंद पायी वारीचा, त्यावर अ, एक हितगुज करण्याकरता तुमच्याशी आलो. तुम्ही आज आम्हाला थोडासा वेळ दिलात त्याबद्दल आधी तुमचे मी धन्यवाद मानतो. आणि बाबा, अ, वारी याबद्दल थोडक्यात आम्हाला सांगा.
आम्ही श्री संत सखाराम महाराज संस्थान सखारामपूर इलोरा, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा या संस्थेचं काम पाहतो.
हम्म.
वैकुंठवासी गुरुवर्य श्रीराम महाराज मेहुणकर हे आमचे गुरु होते आणि त्यांनी आपल्या जीवनाच्या मध्ये आदिशक्ती मुक्ताबाई मेहून, सखाराम महाराज संस्थान सखारामपूर आदी करून अनेक संस्थानं संस्थानांचे जीर्णोद्धार केले, अनेक निर्माण केले आणि त्यातच त्यांना श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूर हा माऊलीचा पालखी सोहळा यात श्री संत फरताडे दिंडी क्रमांक नऊ रथाच्या पुढे या दिंडीत चालायचं आमंत्रण आलं.
हम्म.
त्या आमंत्रणानुसार तिथे दिंडीत चालायला लागले.
आणि भाग्यवशात आणि त्यावेळेस त्या दिंडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना बरडची सेवा करायचा मान दिला. बरडची सेवा, त्याचबरोबर लोणंदचा जागर आणि हजेरी मारुतीवर हजेरी लावण्यासाठी, अभंग म्हणण्यासाठी सुद्धा त्यांना मान मिळाला. त्यांनी तो निष्ठेनं चालवला. एक वर्ष म्हणजे साधारण एकोणीसशे एक्क्याऐंशी साली ते आजारी पडले. त्या अगोदर दोन वर्ष त्यांच्यासोबत आम्ही पायीवारीत गेल्यामुळे आमच्याकडे विण्याचा मान आला, तो त्यांनीच दिला. आणि एक्क्याऐंशी साली गुरुवर्य श्रीराम महाराज आजारी पडले आणि त्यामुळे ते पंढरपूरच्या पायीवारीत येऊ शकले नाही. त्या दिवशी कीर्तनाला कोणी हजर नसल्याच्यामुळे आता आज फरताडे दिंडीचं कीर्तन कोण करणार अशी कुजबूज सुरू झाली. आणि त्यावेळची त्या दिंडीची मालक चालक परमपूजनीय भागुबाई काकडे ह्या होत्या. त्या वर्षी दिंडीमध्ये आम्ही कृष्णा महाराज आणि रामहरी महाराज तिघ जण होतो.
हम्म.
रामहरी महाराजांनी जागर केला होता, त्यामुळे विनेकरी कीर्तन करेल असं ठरलं.
हम्म. हम्म.
त्या दिवशी आम्ही कीर्तन केलं आणि अक्षरशः ऐकणाऱ्यांना असं वाटलं की श्रीराम बुवाचंच कीर्तन होऊन राहिलं.
हम्म. हम्म.
त्या वर्षीपासून आज तागायत
हम्म.
गुरुवर्य बुवासाहेबांची आज्ञा आणि दिंडीतील सर्व ट्रस्टी मंडळी, कार्यकर्ते सर्वांचं प्रेम, त्यामुळे आम्ही चाळीस वर्षापासून हे सेवा करत आहोत. त्यामुळे माऊलीसोबत चालायचा योग येतो. आता माऊलीचा हा जो सोहळा आहे असा सोहळा जगात नाही. स्वखर्चानं कोणालाही न बोलावताना प्रतिकूलतेच्या मध्ये आणि अतिशय आनंदाच्या मध्ये लाखो वारकरी त्या सोहळ्यासोबत चालत असतात. माऊलीसोबत चालणारा कोणी वारकरी उपवासी राहत नाही, त्याला कुठं निवारा भेटत नाही असं होत नाही. वास्तविक पुणे सोडून असं एकही गाव नाही मुक्कामाचं की ज्या गावची लोकसंख्या माऊलीच्या सोहळ्यापेक्षा जास्त असेल, परंतु सोहळा सगळा सोहळा त्यात सामावून जातो. आणि चालताना सर्व धर्माचे सर्व एकमेकाशी ते आनंदानं बोलत असतात, आनंद लुटत असतात. वास्तविक वारी सगळ्या गोष्टीची प्रतिकूलता असते, ऊन, वारा, पाऊस, सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागतात. आणि त्यातूनही त्यात जो दिव्यानंद असतो तो आनंद म्हणजे देव भेटला तरी एवढा आनंद होणार नाही. मला तर असं वाटते की या वारीच्या मध्ये हा आनंद लुटण्यासाठी स्वतः भगवंत सुद्धा चालत असतो. आणि प्रत्येकाची अवस्था, मग तो कोणी असो, अवस्था अशी असते की लुब्धली नादी लागली समाधी मूढजन नरनारी लोकारे, पंडित ज्ञानी योगी मानवो एकची सिद्ध साधकारे. अशा प्रकारे अतिशय आनंदाचा हा सोहळा आहे आणि आम्हाला महाराजांनी या ठिकाणी बोलायची संधी दिली त्याबद्दल महाराजांना धन्यवादही देतो, त्यांचे आभारही मानतो आणि याच ठिकाणी मी थांबतो. जय हरी.
तर माऊली, आज गुरुवर्य महाराजांच्या मुखातून आपण जे काही एक प्रबोधन आहे आणि हे आपण सर्वांनी एक लक्षात घ्या की ज्या वारीमध्ये सर्व धर्माचे, सर्व जातीचे, सर्व पंथाचे लोक येतात, नुसतं देशातले नाहीत तर विदेशातील लोक देखील माऊलीच्या वारीसोबत वारी करतात. माऊलीच्या सोबत लाखो लोकांचा म्हणजे वारकऱ्यांचा समुदाय असतो. आज माऊलीच्या सोबत बारा तेरा लाख लोक असतात. तुकोबारायासोबत महाराजांसोबत जवळजवळ सात आठ लाख लोक लोक असतात आणि अवांतर ज्या दिंड्या आहेत त्या सुद्धा पंढरपुरामध्ये येतात. तर हे निश्चित सर्व आनंद घेण्याकरता येतात आणि जीवनामध्ये थकलेला भागलेला जो जीव असेल तो जीव जो हताश झालेला आहे तो पंढरपूरला येतो आणि पंढरपूरला कारण तिथे विसावा मिळतो. नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळिया सुख देईल विसावारे. तर बाबांनी या ठिकाणी जे आपल्याला सर्वांना सांगितलं, आपण सर्वांनी वारीचा आनंद निश्चित घ्या. थकल्या भागल्या जीवाला सुद्धा वारीमध्ये आनंद प्राप्त होतो, असा आनंद बाबांनी बाबाचे अनुभव सांगितलेत की आणि आपल्या विदर्भाचं हे फार मोठं भाग्य आहे की माऊलीच्या सोहळ्यामध्ये बाबांना आणि कीर्तनाची संधी उपलब्ध झाली, हे महाभाग्य आहे. आणि बाबाचं कार्य अतिशय महान आहे. बाबाच्या माध्यमातून किंवा सानिध्यातून, बाबाच्या बोधामृतातून अनेक लोक जे वाईट व्यसनी आहेत त्यांना त्या वाईट व्यसनाचं काय, त्या वाईटाचं वर्णन करावं तर सर्व हे बिलकुल सज्जन बनलेत, सर्व अ, निर्व्यसनी बनलेत बरेच लोक. आणि बाबाचा हा संप्रदाय कळकळीची अ, जे तळमळ आहे अंतकरणातून, ते आपल्यापर्यंत बाबाचे विचार पोचावेत याकरता मी या ठिकाणी आलो. बाबांनी अ, मला जे यावेळेस संधी दिली, अ, एक हितगुज करण्याकरता तुमच्याशी आलो. तुम्ही आज आम्हाला थोडासा वेळ दिलात, त्याबद्दल आधी तुमचे मी धन्यवाद मानतो. जय हरी.